नमस्कार, मी मोनाली, स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. तर यापूर्वी आपण puranpoliचे काही प्रकार बघितलेले आहेत, ज्याच्यामध्ये तेलपोळी बघितलेली आहे, पीठपोळी बघितलेली आहे, त्याचबरोबर साखर आणि गुळाची puranpoli बघितलेली आहे. त्याचबरोबर त्रिपुर सुंदरी हा एक प्रकार आपला खूप व्हायरल गेला होता, तुम्ही नसेल बघितली तर नक्की चेक करा. आज आपण मूग डाळीची puranpoli कशी बनवायची आणि ते देखील तेलपोळी कशी बनवायची ते बघतोय. चला तर मग आजच्या या रेसिपीकडे वळूया. तर इथे मूग डाळीच्या तेलपोळीसाठी लागणारे जिन्नस आहेत, अगदी मोजकेच जिन्नस आहेत. तर मूग डाळीची puranpoli बनवतोय आपण आज. इथे मी पाव किलो मूग डाळ घेतलेली आहे आणि छान भिजवून घेतलेली आहे. तुम्ही अशीच धुवून देखील घेऊ शकता, पण मी शक्यतो puranpoli वगैरे बनवायची असेल तर डाळ अशी एक रात्रभर किंवा एक चार पाच तास तरी भिजत ठेवते, ज्यामुळे मग जो आपला कुकिंग टाईम आहे तो वाचतो, कारण मी कुकर वापरत नाही या प्रोसेसमध्ये. तर आता ही भिजवलेली डाळ आहे ती आपण एका भांड्यात ज्याच्यामध्ये आपण ही शिजवणार आहोत त्यात काढून घेऊया. आता ही जी डाळ आहे ती भिजवायच्या अगोदर देखील दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली होती, परत दोन पाण्यात ही धुतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे आपण शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही जर अशीच डाळ घेतली तर मग तुम्ही काय करा, कुकरला एक तीन शिट्ट्या काढून घ्या. पण ही भिजवलेली डाळ आहे तसंही फार वेळ लागणार नाही आहे, त्यामुळे एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेणार आहे. आता आपली डाळ शिजती आहे तोपर्यंत आपण ह्याचं पीठ मळून घेऊया, कारण पीठ देखील आपलं छान मुरलं पाहिजे. तर हे पाव किलो मैदा आहे, पीठ म्हणजे मैदा आहे. तर पाव किलो डाळ आहे त्याच्यासाठी पाव किलोच गूळ वापरणार आहे आणि पाव किलो मैदा. ह्याच्यामध्ये मी घालते हळद, तुम्ही कलर देखील वापरू शकता, आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ किंवा थोडंसं मीठ, ज्यामुळे याची चव खूप एनहान्स होते. काही जण गोड पदार्थात मीठ घालत नाही, पण अगदी थोडंसं तरी घालून बघा आणि चवीमध्ये फरक जाणवेल तुम्हाला. आपण हे मिक्स करून घेऊया आणि आपल्याला हे पीठ अगदी पातळसर भिजवून घ्यायचं आहे.
तर इथे हे पीठ तुम्ही बघू शकता अगदी पातळसर आहे. आता ही तेलपोळी आहे त्यामुळे याच्यामध्ये तेल आपण जास्त घालणार आहोत. इनफॅक्ट तेलामध्ये आपल्याला हे पीठ जे आहे ते भिजत ठेवायचं आहे. तुम्हाला जर फार तेल नको असेल किंवा डाएट कॉन्शियस असेल तर मग तुम्ही तेलपोळी बनवण्याच्या फंदात अजिबात पडू नका. याची पीठपोळी लाटा, त्यासाठी तुम्ही लाटायला तांदळाचं पीठ वापरू शकता. पण ही मी प्रॉपर तेलपोळी बनवते त्यामुळे तेलाचा वापर याच्यामध्ये जास्त असणार आहे, कारण याची चव खूप छान लागते. आता हे तीन ते चार मिनटं असंच मळून मळून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. तर हा जो मैदा आहे तो तुम्ही बघू शकता अगदी मस्त मऊ मळलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि हे तेलात भिजत ठेवायचं आहे. सो असं थोडं सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. याच्यामध्ये हे पीठ बुडेल इतपत तेल घालायचं. हे तेलच आपण लाटण्यासाठी वापरू, त्यामुळे त्याचा काही अपव्यय होणार नाहीये. आणि आता तुम्ही बघू शकता तेलात हे पूर्ण बुडालेलं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आणि असंच मुरू द्यायचं आहे. इथे ही डाळ तुम्ही बघू शकता अगदी दहाच मिनटं मी शिजवलेली आहे, पण मस्त शिजलेली आहे, छान बोटचेपी झालेली आहे. आता आपण ही गाळून घेऊया. तर भिजवल्याचा हा एक फायदा असतो, एक तर तुम्हाला कुकरला लावायची गरज पडत नाही आणि दुसरं म्हणजे पटकन शिजते. तर इथे वाडग्यावर मी ही अशी चाळण ठेवलेली आहे आणि ही डाळ आपण याच्यामध्ये गाळून घेणार आहोत, म्हणजे जास्तीचं जे पाणी आहे ते निघून जाईल. तर इथे डाळीचं पाणी जे आहे ते मी गाळून घेतलेलं आहे, थोडंसंच पाणी निघालेलं आहे, पण हे फुकट घालवायचं नाही. काय करायचं तर याला वाटण लावायचं, कांदा खोबऱ्याचं किंवा नुसतं खोबऱ्याचं, आणि फोडणी द्यायची आणि तिखट डाळ बनवायची. आता आपण काय करायचं तर हे बाजूला काढूया आणि ही जी डाळ आहे ती आपण याच भांड्यात ओतून घ्यायची आहे ज्याच्यामध्ये आपण ती शिजवली होती, म्हणजे एक्स्ट्राची भांडी भरायची नाही. आता एक पोटॅटो मॅशर घ्यायचा आणि त्यांनी ही डाळ मॅश करून घ्यायची. मी जनरली puranpoli ला पुरणयंत्र फार कमी वेळा वापरते. पुरणयंत्र आहे माझ्याकडे पण ते तेवढं करण्याची गरज लागत नाही. मी शक्यतो अशीच डाळ भिजत ठेवते, चणा डाळ असली तरी, आणि मग ती शिजवल्यानंतर पोटॅटो मॅशरने मॅश करते.
आणि गरम असतानाच करायची म्हणजे पटापट बारीक होऊन जाते. तर इथे ही जी डाळ आहे ती मी पूर्णपणे घोटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान झाली आता. आता याच्यामध्ये घालायचा गूळ. सो जितकी डाळ तितकाच गूळ घालते मी पुरणपोळीसाठी. हे मिक्स करून घेऊया. हे पण थोडं मॅश केलं तरी चालेल आणि नाही केलं तरी चालेल, कारण गूळ तसाही वितळणारच आहे. आता हे मिक्स करून झालं की आपण हे गॅसवर ठेवूया. आता गूळ जोपर्यंत वितळला नाही आहे तोपर्यंत आपण गॅस थोडा मीडियम करू शकतो आणि सतत हलवायचं आहे, अजिबात सोडायचं नाही आहे, नाहीतर मग ही डाळ चिकटून जाईल. आणि शक्यतो ही डाळ ढवळत असताना असा मस्त लांब दांड्याचा चमचा घ्यायचा किंवा काविलथा घ्यायचा, जेणेकरून ही जी डाळ आहे ती अंगावर उडणार नाही, कारण जसजशी ती थोडी घट्ट होत जाते तसतशी ती थोडी उडायला लागते. तुम्ही बघू शकता इथे गूळ वितळलेला आहे. आता या मिश्रणाचा घट्टसर गोळा होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. तर इथे जे मिश्रण आहे ते एक पंधरा मिनटं मी ढवळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान घट्टसर झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची पावडर एक चमचाभर आणि जायफळ असं किसून घालायचं. तर इथे वेलची आणि जायफळ घातलेलं आहे आणि आपण हे मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे थंड करून पुरणपोळ्या लाटायच्यात. तर इथे हे जे पुरण आहे ते छान सेट झालेलं आहे आणि मैदा आहे तो देखील ऑलमोस्ट एखाद तास तरी मी मुरून घेतलेला आहे. आता काय करायचं तर या पुरणाचा एक छान गोळा बनवून घ्यायचा. मला तरी जनरली पुरणपोळीमध्ये पुरण भरपूर लागतं आणि puranpoli फुगली नाही तरी चालते, कारण जितकं पुरण तुम्ही घालाल तित तितक्या म्हणजे त्या हिशोबात puranpoli फुगत नाही, बट that's okay. तर मी पुरणाचा मोठा गोळा बनवून घेते आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली मैद्याचा छोटा गोळा घेते. आणि हेच करत असताना सुरुवातीला ना हे जे मैदा आहे ते आपण एकदा आलटीपलटी करून घेणार आहोत, कारण मग मस्त जे स्मूथ पीठ आहे ते घ्यायचं आहे आणि त्याची अशी पारी बनवून घ्यायची. मैदा आहे त्यामुळे पारी पटकन ताणली जाते या पद्धतीने. आणि याच्यामध्ये हा जो पुरणाचा गोळा आहे तो ठेवून दाबून दाबून आपल्याला या पारीमध्ये तो भरून घ्यायचा आहे. आणि भरून झालं की याच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला व्यवस्थित सील करायच्यात, जेणेकरून हे जे पुरण आहे ते आपण लाटू जेव्हा puranpoli त्या बाहेर येणार नाही.
या पद्धतीने ओव्हरलॅप करून घ्यायचं आणि प्रेस करून थोडासा चपटा गोळा बनवायचा. आता इथे मी प्लास्टिक घेतलेला आहे. तुमच्याकडे जर पुरणपोळीचा पत्रा असेल तर तुम्ही तो घ्या, पण मला तरी तो फार कम्फर्टेबल नाही वाटत, म्हणजे मी तितकी प्रॅक्टिस केली नाही आहे त्याच्यावर. त्यामुळे मग मी शक्यतो पॉलिथिन बॅग जी असते तिचा वापर करते कट करून, किंवा तुम्ही बटर पेपर देखील वापरू शकता. तर मी काय करते जनरली puranpoli लाटताना पटकन लाटायला सुरुवात करत नाही. अगोदर हे जे पुरण आहे ते असं हाताने सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेते, म्हणजे हे जे पुरण आहे ते छान एकसारखं सगळीकडे पसरतं आणि त्याच्यानंतर आपण याची पोळी लाटून घेणार आहोत. सो या पद्धतीने साईड साईडने लाटत जायचं आणि जी प्लास्टिक आहे, जे आपलं प्लास्टिक आहे ते आपल्याला फिरवून फिरवून सगळ्या बाजूने ही पोळी लाटून घ्यायची आहे. जिथे जाड वाटेल तिथे तिथे लाटत जायचं. तुम्ही बघू शकता. आता लाटून झाली की लाटणीवर अशी घ्यायची आणि तव्यात टाकायची. आता सुरुवातीला तेल नाही लावलं तरी चालेल, कारण तशी तेलपोळी आहे. फक्त थोडंसं साईडने सोडायचं जेणेकरून ही पोळी चिकटत नाही. आणि या पद्धतीने ते मी थोडंसं आत जाऊ देते. आता puranpoli उलटताना पटकन काविलथा घालून उलटायची नाही, सगळ्या ज्या कडा आहेत त्या सोडवून घ्यायच्या आणि मगच पोळी पलटी करायची आहे. तुम्ही बघाल puranpoli फुट फुगत नाहीये, तर फुगली नाही तरी चालते, पण पुरण जास्त असलं पाहिजे, नाहीतर तुम्ही कमी पुरण भरलं तर पोळी खूप फुगते, पण मग त्याच्यामध्ये पुरणाचा भाग जो आहे तो कमी राहतो. आता दोन्ही बाजूने छान व्यवस्थित भाजून झाली की काविलथ्याने असे त्याचे हलकेसे दोन भाग करायचे, खूप जोर देऊन करायचे नाही, नाहीतर तुकडे होतील. तर हलकेसे दोन भाग करून घ्यायचे आणि अजून एकदा आपण फोल्ड देणार आहोत मध्ये या पद्धतीने आणि हे पलटी करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता मूगडाळीची puranpoli बनवून तयार आहे. खूप छान दिसते आणि वाटतच नाही की ही मूगडाळीची puranpoli आहे. काढून घेऊया ताटात. पेपरवर वगैरे काढायची नाही, नाहीतर मग जे पेपरचा जी शाई आहे ती त्याला लागते. तर हे करत असताना मी एकीकडे गोळे बनवून घेतलेले आहेत पुरणाचे. शक्यतो काय करायचं ना, ह्याच्यामध्ये मैद्यामध्ये हे पुरण भरून ठेवायचं नाही आधीपासून, नाहीतर मग थोड्या वेळाने ते मऊ पडतं जास्त आणि जेव्हा आपण पोळी लाटायला जातो तेव्हा मग ते चिकट होतं तेलपोळीला स्पेसिफिकली. त्यामुळे एकीकडे भाजायला घातली की गोळा बनवून घ्यायचा. सो अजून एक पोळी दाखवते मी तुम्हाला. या पद्धतीने एजेस सील करून घ्यायच्या.
आणि हे थापणं गरजेचं आहे जेणेकरून ह्याच्यातलं जे पुरण आहे ते सगळीकडे अगदी एकसारखं पसरलं जातं. आता मगाशी मी ही स्टेप दाखवली नव्हती कारण ते गरज नव्हती, पण याच्यामध्ये तुम्ही बघाल की थोड्याशा मैद्याच्या कडा दिसत आहेत. सो इन केस त्या दिसल्या तर काविलथाने काढून घ्यायच्या, परत तो भाग थोडासा लाटायचा आणि मग पोळी भाजून घ्यायची. तर या पद्धतीने आपण ह्या मुगडाळीच्या पुरणपोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर Ganeshotsavat रोज काय काय बनवायचा हा प्रश्न पडत असतो. पहिल्या दिवशी मोदक असतात, मग रोज गोडाधोडाचं काय बनवायचं? तर आपल्या चॅनलवर पुरणपोळीचे चार चार पाच प्रकार आहेत, त्याच्यात ही मुगडाळीची puranpoli मी ॲड केलेली आहे. तर या Ganeshotsavat वेगळं काहीतरी बनवायचं असेल तर ही पोळी नक्की बनवून बघा, खूप छान होते. त्रिपुरसुंदरी देखील रेसिपी आहे. आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत ही ट्राय करा आणि खात रहा.